नमस्कार, palghar times news मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील गांधरे ऐनशेत परिसरात बिबट्याचा वावर आहे असे गावकऱ्यांकडून सांगण्यात आले आहे. वन विभागाला कळवून सावधानतेचे बोर्ड लावण्यात आले आहेत. त्याचबरोबर पायाचे ठसेसुद्धा दिसून आल्याने गाव परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. मागील 2 वर्षापूर्वी बिबट्याने रानडुक्कर आणि कुत्र्याची शिकार केली होती. घराजवळ येऊन कोंबड्याची सुद्धा शिकार केली होती. म्हणून वन विभागाकडून सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. तरी सर्वांनी घरातून निघताना सावधान राहावे.
2 वर्षापूर्वी आपल्याकडे इथे ह्या ह्या एरियात राहायचा आणि फॉरेस्ट वगैरे यांना पण तो स्पष्ट प्रत्यक्ष दिसला आणि ह्याच एरियात कॅमेरा लावून ना कोंबडा आमचा फिरला, तेव्हा तो रात्री 3 वाजता कोंबडा खाल्ला त्यांनी आणि इथून निघून ना ह्या ह्या साईडने तो असा ह्या साईडने निघून गेला. आमच्या शेतात आम्ही तो म्हणजे माग दिसते आम्हाला आमच्या बाजूच्या साईडला तो रात्री 3 वाजेपर्यंत आमच्या माणसाला समजला.
दादा, तुम्ही काय सांगाल, आता बिबट्याचा वावर आहे असे ऐनशेत आणि गांधऱ्यामध्ये बॅनर लावलेले आपल्याला दिसतात, त्याच्या मागील नेमकी सत्यता काय?
ते आम्हाला तरी असं वाटतंय काय आमच्या तर दिसण्यात आला, दिसण्यात आल्यानंतर आम्ही ते फॉरेस्टला कळवलं, त्यांचे आम्हाला कसे दिसले आणि दुसऱ्या दिवशी प्रत्यक्षात आम्ही बघितला, तो आमच्या माणसांनी बघितल्या, बघितल्यानंतर मी स्वतः प्रत्यक्ष ठसे बघितले, ठसे आम्ही फॉरेस्टला आम्ही पाठवले. आता जेव्हा आमच्याकडे डुकरांचा वावर आहे, त्या डुकरांच्या मागे तो पळतोय किंवा कुत्री आहेत, कुत्र्यांचा येतोय. आत्तापर्यंत त्यांनी कुत्री 1-2 ठिकाणी धरलेली आढळली आम्हाला. आज आमच्याकडे प्रत्यक्ष बघायला त्याचे ठसे भेटले म्हणून आम्ही त्याला फॉरेस्टवाल्यांना कळवले.
बिबट्या आहे असं आपल्याला कसे याच्यामध्ये समजते, काय कसा काय अंदाज येतो आपल्याला?
2 वर्षापूर्वी तो आमच्याकडे आला होता, तेव्हा आम्ही प्रत्यक्ष बघितला आणि तोच त्याची वाढ झाली, ते 2 वर्षात त्याची वाढ झाली आणि ते डुकरांच्या मागे येताना आम्हाला तो त्याचे माग दिसले आणि दुसऱ्या दिवशी प्रत्यक्ष आमच्या शेतामध्ये तो दिसला आणि तो इथून तो गांधऱ्या मार्गे असा निघून गेला.
पण हां, मध्ये असा हल्ल्याचा प्रकार असा कुठला झाला होता का?
हा, एक ठिकाणी त्यांनी कुत्रा खाल्ला आणि इकडे गांधऱ्याला डुक्कर खाल्ला असं आम्हाला समजण्यात आलं. दादांना पण आम्ही फॉरेस्टवाल्यांना कळवलं आहे.
आता सकाळच्या दरम्यान अनेक लोक इथे फिरण्यासाठी येतात, अशांना आपण कुठला संदेश द्याल?
आपली तर इच्छा आहे का सकाळी लवकर पहाटे लोकांनी अंधारात तरी निघू नये आणि संध्याकाळी ते अंधार पडल्याच्या नंतर पण बाहेर पडू नये, कारण तो कधी रात्र पाहूनच बाहेर पडतोय. दिवसा तर कधी कवचित दिसतोय, पण रात्री त्याचा वावर असतो, रात्री फिरतोय तो. तर लोकांनी तरी बाहेर पडू नये.
गावामध्ये सावधानता म्हणून काय करण्यात आली, कुठली दक्षता घेण्यात आली आहे?
लोकांना आम्ही व्हॉट्सअपला टाकलं आहे, बातमी व्हॉट्सअपला टाकली होती आमच्या ग्रुपला आणि बोर्ड लावलेत. ऐंशीतला येताना एंट्रीला आम्ही एक फॉरेस्टतर्फे बोर्ड लावलेला आहे, त्या लोकांनी सावधगिरी राहावे म्हणून.